तुम्ही म्हणतात की तुम्हाला तुमच्या विरुद्ध षडयंत्र करण्यात आलं, तुम्हाला हरवण्यासाठी काय हातमिळवणी झाली. दुसरी बाजू पण आहे, आदित्य ठाकरे म्हणतात किंवा तुम्हाला सोडून गेल्यानंतर Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातले नेते म्हणतात की तुम्ही भीतीपोटी सोडून गेलात. ज्यांना भीती आहे केसेसची, केसेसची भीती, ती लोक सोडून चाललेत पक्ष.
कसली भीती? कसली भीती? कसली भीती?
केसेस तुमच्यावरती चालू आहे, त्या केसेसच्या भीती.
बघा, राजन साळवी हा त्या मातीत घडलेला आहे.
हम्म.
माझी जी कारकिर्दी आहे ना ती नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, आम जनतेमध्ये आपण जाऊन एक I S अधिकाऱ्यांना विचारा, वडापाववाल्याला विचारा, रिक्षावाल्याला विचारा, राजन साळवी या व्यक्तीबद्दल कुठेही तुम्ही माहिती असतात, मतप्रवाह प्रत्येकाचे असतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावर राजन साळवी हा नक्की स्वच्छ आहे, स्वच्छ राहिलेला आहे. आणि अँटी करप्शनची चौकशी माझ्या मागे लागली, ही वस्तू खरे माझे गुन्हे दाखल झाले हेही खरं आहे, परंतु ह्याला मी कधी तेव्हाही घाबरलो नाही, आजही घाबरत नाही. आणि उद्या सत्तेच्या अनुषंगाने गेल्यानंतर सुद्धा कोणी माझ्यावरती चौकशी झाल्यानंतर मी दोषी असेल असं वाटलं तरी मला तुम्ही फासावर लटकवा, पण मी निर्दोष आहे हा स्वतःबद्दल नक्की मला आत्मविश्वास आहे.